पूरबाधित होणारी गावे आणि नागरिक यांच्यासाठी काल शुक्रवारी राधानगरी धरण स्थळावर KOLHAPUR पाटबंधारे विभागाच्या वतीने कार्यशाळेचे आयोजन केले होते. मात्र खासदार शाहू महाराज यांनी एक दिवस अगोदर नोटीस दिल्याबद्दल नाराजी व्यक्त करत ग्रामस्थांना समाधानकारक स्पष्टीकरण न मिळाल्यामुळे गोंधळ झाला आहे. मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत झालेला निर्णय पारदर्शक होणार नाही, त्यामुळे पुन्हा कार्यशाळा घेऊन लोकांच्या हरकती सूचना देऊन या संदर्भातील स्पष्टीकरण पुढील मीटिंगला घ्यावे. पुढील मीटिंग पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि खासदार शाहू महाराज यांची वेळ घेऊन आयोजित करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. यावेळी कार्यकारी अभियंता स्मिता माने, उपअभियंता प्रवीण पारकर, शाखा अधिकारी समीर निरुखे, जागतिक बँकेचे प्रतिनिधी नंदकिशोर सूर्यवंशी, पंचायत समिती माजी सभापती मोहन पाटील, संदीप चौगले, बशीर राऊत, संतोष तायशेटे, सुहास निंबाळकर यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.